आई, काय बनवते आज?
आज आहे ना बाळा, आपण भजी बनवणार आहेत, पण भजी आहे ना वेगळ्या पद्धतीने बनवणार आहेत, कारण की ही डाळ आहे ना, चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ, ही भिजवून घेतलेली आहे, सकाळी भिजत टाकलेले आणि आता ते वाटून घेऊन त्याची भजी करणार आहेत. बेसनचे नाही, बेसनचे भजे वेगळे आणि हे वेगळे करणार आहेत आपण. भजी बनवण्यासाठी साहित्य आपण आहे ना, हे डाळ भिजवून घेतलेली आहे आणि जिरं, हळद, ओवा आणि कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे, आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 कांदे घेतलेले आहेत. आता आहे ना ही डाळ आपण वाटून घेऊयात. थोडे थोडे करून घेऊ अर्धे. सॉरी हा, लसूण दाखवायचाच राहिले. ह्याच्यात आहे ना, ह्या डाळीबरोबरच आपण हे लसूण आणि निम्मी हिरवी मिरची वाटून घेऊयात, कारण त्याच्याबरोबर निम्मी आणि ह्याच्याबरोबर निम्मी. ह्याच्यात थोडे वाटून घेऊयात. थोडंसं जिरं, थोडासा ओवा पण.
हळद.
हळद थोडीशी.
हां.
आणि
हे कट करून घेतलं आई?
हा, हे कट करून घेतले कांदा आणि कोथिंबीर.
कोथिंबीर.
पण पहिला आपण ह्याच्यात सोडा टाकून घेऊ. थोडासा आहे ना चिमटभर सोडा टाकून घेऊ, जास्त नाही, कारण पिठी पहिलंच भुसभुशीत आहे ना, त्याच्यासाठी थोडासाच टाकून घेऊ सोडा. आपण ठेवलं इथं, आपण सगळं हे बनवू. हे तेल गरम करायला ठेवले बाळा इथं. आणि सोडा आणि हळद टाकून कांदा टाकून घेतला ह्याच्यात. ह्याच्यात नाही बसणार आहे, आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊ. चमचा हे करून घेतलं. आणि कोथिंबीर भरपूर सारी घेतली, कारण कोथिंबीर जास्त टाकली तर छान होते. मग मिसळून घेऊ असं. मीठ टाकून घेऊ चवीनुसार.
हां.
तेल लई गरम झालं.
खूपच छान झालं. मस्त वास तर मस्तच येत आहे. थोडं थांब जरा, थांब ना जरा, नाही का, थोडं कलर अजून जरा थोडासा हे चेंज होऊ.
मग काढूयात का?
हां, असं कुरकुरीत म्हणजे असं भाजलं ना, लालसर भाजलं, असं कुरकुरीत लागलं ना, मस्त वाटतं खायला.
ओके आहे.
काढून घेऊ ते.
Second batch.
अशी डाळ वाटून जर केलं ना भजी असं कुरकुरीत होत्यात आणि चिकट होत नाहीत, नाही का. असं पीठ बघ कसं झालं नाही का, असं चिकट पीठ नाही आहे असं. रेसिपी बघून जरा जरी आवडली ना तरी मला एक सबस्क्रायबर एक लाईक तर केलं तर भारी होईल.
कशी झाली रेसिपी?
मस्त.
भाजी झाले झाले कुरकुरीत.
पुन्हा पुन्हा.
लागल्यात बघा.
Hello Premaji.